घटनेचा कोर्टाने निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात जणी जणी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये हो आणणार आहे आणि या संदर्भात लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार मुळातच दोन हजार सतरा साली एक गुन्हा दाखल झाला होता दोन हजार सतरा साली माझ्या विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा बसवड नगरपालिकेची निवडणूक होती या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर माझा गुन्हा दाखल झाला आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आतापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो कायम चालला आणि त्याचा निकाल लागला निकाल लागल्यानंतर मला वाटतंय निकालाची गत माझ्यासोबत आहे निकालाची माझ्या माझ्यासोबत आहे निकालामध्ये कोर्टानं माझ्या मला निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहेत तर ते जे निर्णय सांगते कोर्ट सांगते कोर्टाचे आदेश ज्या प्रमाण आहेत कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मला बाकी कुणाचे कुणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल नाही आहे आणि झालेला जो विषय झालेला जो विषय आहे विषया संदर्भात मी आपल्याला सांगतो की त्या सतरा साली एकोणीस साली निकाल लागला आणि ला। निकालामध्ये मला निर्दोष या ठिकाणी कोर्टाने मुक्तता केलेली आहे मला वाटते या देशात लोकशाही आहे लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा वर्ष झालेली आहेत आज सहा वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की कि किमान आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे ही माझी मनापासूनची भावना आहे माझ्यासारखा एका सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकांना ज्या वडिलांचं माझ्या सात दिवसापूर्वी निधन झालं आठ दिवसापूर्वी मी काही भावनिक त्या विषयात करत नाही परंतु ज्या वडिलांनी माझ्यासाठी प्रशांत संघर्ष करून मला मोठा कलाण वाढवला इथंपर्यंत आणलं त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अंत विसर्जन सुद्धा करू दिले इथंपर्यंत एवढ्या खालच्या पाठीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि असं मला अपेक्षित नव्हतं पण ठीक आहे तुझी राजकारणात सगळ्या गोष्टी राहतात मी जबाबदार पदावर काम करतो माझ्याही काय जबाबदारी आहेत आणि मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे त्यामुळे मी एवढंच सांगतो की या घटनेचा कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात जणी जणी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर हो मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे संबंधितांच्यावर वर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे त्या संदर्भात मी माझा बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे करणं अपेक्षित आहे ते मी करणार माझं म्हणणं हेच आहे माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरेने त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी या संदर्भात जयकुमार गोरेने काय केलं या संदर्भात चौकशी करावी चौकशी करून खूप कोण दोषी आहे मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर आणि जे काही खोटे कुभांड रचतायत जे खोटे या भंगडी करतायत त्यांच्यावर जे जे करताय त्यांच्यावर कारवाई करणं कर त्यांनी कारवाई मी तेच सांगतो की कोटाने निर्दोष मुक्तता केलेली आहे मी कुठले फोटो पाठवले नाही पण कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही आहे असं माझं म्हणणं आहे त्यामुळे माझं याच्यापेक्षा वेगळं काही म्हणणं नाही मी आपल्याला जे म्हणणं सांगितलंय ते ऑन रेकॉर्ड आहे आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी आक्कंग आणणार आणि त्यांच्यावर मी अब्रो नुकसानीचा दावा दाखव मला, मला या संदर्भात माहिती नाही मला तुमच्याकडून माहिती मिळालेली आहे माझं तर म्हणणं आहे की असं काय घडलं असेल तर जो कोणी घडला असेल तेव्हा कारवाई की या देशाची सर्वोच्च व्यवस्था न्याय व्यवस्था आणि न्याय व्यवस्थेने जेव्हा मला निर्दोष मुक्त केलेला आहे तेव्हा बाकी कुठल्या गोष्टीला किती महत्व राहतं विरोधक काय म्हणतात मला वाटतं याच्या याला गांभीर्याने काही कारण नाही का तुम्ही कोण विरोधक आहेत त्यांनी वस्तुस्थिती माहिती घेतली का परिस्थिती बघितली का या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करावी आपण आणि मग त्याचा उत्तर द्यावं माझं म्हणणं काय आहे की बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवण्यापेक्षा चर्चा करण्यापेक्षा त्यांनी वस्तूची माहिती द्यावी आणि मी आज सांगतो की आपल्याला ज्यांनी असं काय घडलं असेल मला ना माहिती नाही असं काय घडलं असेल तर ज्यांनी कुणी के केला असेल त्याच्यावर कारवाई करा आपण फारच तुषारजी पत्रकार म्हणून आपली पत्रकारता फार उच्च दर्जाची आहे आम्ही मी सांगतो मी मी सांगतो तुमचं ऐकून घ्या तुमचं ऐकून मी तुम्हालाही सांगतो आता दर, आता, दर, आता दर। हे, हे बातम्या आहेत एक पत्रकार म्हणून आपण सगळे तर पत्रकार आहात एक पत्रकार माझ्यावर गेल्या गेल्या सहा महिन्यापासून सात आठ महिन्यापासून तीन वर्षापासून एक पत्रकार माझ्यावर सातत्यानं सातत्यानं माझ्यावर एकतर्फी बातम्या लावतो पंच्याऐंशी बातम्या आजची आज जे आपण अरे रामरा दोन मिनिट गडबड फार झाली तुम्हाला एक पत्रकार एक पत्रकार पंच्याऐंशी बातम्या एकदम दर्जाच्या ज्या भाषेला लेवल नाही ज्या भाषेला मर्यादा नाही एवढ्या खालच्या पातळीवरच्या बातम्या पंच्याऐंशी बातम्या एक पत्रकार एकतर्फी लिहितो एकतर्फी बातम्या चालवतो आणि ही कुठली पत्रकारता अपने अपने या संदर्भात माझ्या आपल्या माध्यमातून आपल्या आपल्यालाही माझी विनंती आहे की एखादी गोष्ट जेव्हा आपण समोर आणता चर्चा करतात सातत्यानं पंच्याऐंशी बातम्या एक तर जेव्हा संसदीय पत्रकारेची भाषा आहे अशा पद्धतीच्या भाषेमध्ये आपण ज्या बातम्या घेता छापता मला वाटते अशा पत्रकारांना उत्तर द्यायला मी बांधील नाही पण माझी आपल्याला विनंती आहे की आपण ही वस्तुस्थिती बघावी मी या झालेल्या घटनेचा तर निषेध मी करतोच